नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल, तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील. भारतामध्ये एकूण जर आपण पेन्शनधारकांची संख्या बघितली तर ते जवळपास 78 लाख इतकी आहे. म्हणजेच भारतामध्ये EPFO म्हणजे कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या अंतर्गत पेन्शन घेणाऱ्या निवृत्ती वेतनधारकाची संख्या 78 लाख असून त्यांच्या सगळ्या पेन्शनचे व्यवस्थापन हे कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या माध्यमातून केले जाते. परंतु यामध्ये जर बघितले तर पेन्शन काढण्यासंबंधी अनेक प्रकारच्या समस्या बऱ्याचदा निवृत्तीधारकांना येतात. यातील जर प्रमुख समस्या बघितली तर ती बँकेच्या शाखेतून निवृत्तीवेतन म्हणजेच पेन्शन काढणे या संदर्भात होती. यामुळे बरेच जण त्रस्त होते. परंतु आता केंद्रीकृत पेन्शन पेमेंट प्रणाली म्हणजेच CPPPS system संपूर्ण देशामध्ये लागू करण्यात आली असून आता ती निवृत्तीवेतनधारकांना त्यांच्या पेन्शनचे पैसे देशातील कोणत्याही बँक शाखेतून काढता येणार शक्य होणार आहे. व इतकेच नाही तर ही प्रणाली 1 जानेवारी 2025 पासून लागू. व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.